टोमॅटो पिकातील नागअळी लीफ मायनर एक गंभीर समस्या आहे, ज्यामुळे टोमॅटोच्या उत्पादनात घट होऊ शकते. नागअळीच्या प्रादुर्भावामुळे पानांवर अनियमित आकाराचे पांढरे चट्टे दिसतात आणि पाने वाळू लागतात. नागअळीची माहिती. प्रकार. अनेक प्रकारच्या नागअळ्या टोमॅटो पिकावर हल्ला करू शकतात. त्यापैकी Tuta absoluta ही सर्वात हानिकारक आहे. जीवनचक्र. नागअळीचे जीवनचक्र अंडी, अळी, कोश आणि पतंग अशा चार अवस्थांमध्ये पूर्ण होते. नुकसान. अळ्या पानांच्या आतल्या भागात खातात, त्यामुळे पानांवर पांढरे चट्टे दिसतात. गंभीर प्रादुर्भावामुळे पाने पूर्णपणे वाळू शकतात आणि झाडाची वाढ थांबते. ओळख. नागअळी लहान, पिवळसर रंगाची असून ती पानांच्या आतमध्ये नागमोडी आकारात चालते. नागअळीचे नियंत्रण. प्रादुर्भावग्रस्त पाने काढून टाका. प्रादुर्भाव दिसताच पाने काढून नष्ट करावीत. रासायनिक नियंत्रण. नैसर्गिक नियंत्रण. प्रतिबंध. निरोगी रोपे. रोगमुक्त आणि निरोगी रोपांची निवड करावी. शेतीची स्वच्छता. शेतात स्वच्छता राखणे आवश्यक आहे. नियमित निरीक्षण. पिकाचे नियमित निरीक्षण करून नागअळीचा प्रादुर्भाव ओळखायला हवा. नागअळीच्या नियंत्रणासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणे आवश्यक आहे. यामध्ये रासायनिक, जैविक आणि नैसर्गिक पद्धतींचा समावेश असतो. टोमॅटो पिकातील नागअळीच्या जैविक नियंत्रणासाठी खालील उपाययोजनांचा वापर करू शकता. परजीवी कीटक. काही परजीवी कीटक जसे की ट्रायकोग्रामा आणि ब्रॅकॉन नागअळीच्या अंड्यांवर आणि अळ्यांवर परजीवी म्हणून जगतात आणि त्यांना नष्ट करतात. शिकारी कीटक. काही शिकारी कीटक जसे की ढालकिडे, लेडीबग्स आणि क्रायसोपा नागअळीच्या अळ्यांना खाऊन त्यांची संख्या कमी करतात. बुरशी. काही बुरशी जसे की मेटारहिझियम ॲनिसोप्ली आणि ब्युव्हेरिया बॅसियाना नागअळीच्या अळ्यांना.